Maratha आरक्षणाच्या माध्यमातून गेल्या 10 महिन्यापासून आपण manojjarange पाटील यांना त्यांचे विचार, त्यांचा हल्लाबोल किंवा त्यांच्या सगळ्या बाबतीमध्ये आपण त्यांना पाहिलेलं आहे, जाणलेलं आहे आणि मानलेलं पण आहे. 4 तारखेला 4 जूनला अंतरवाली सराटीमध्ये ते उपोषण करणार होते. त्यानंतर 8 जूनला आमरण उपोषण सुरू करणार होते. मात्र मित्रांनो, अचानकपणे antarwalisarati ग्रामस्थांनी त्यांच्या उपोषणाला विरोध केलेला आहे. नेमका हा विरोध का करण्यात आला? manojjarange पाटलांनी काही आरोप केलेले आहेत, ते नेमके आरोप काय आहेत? जरांगे पाटील बॅकफुटवर आलेत का, हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. 10 महिन्यातली कालच्या भाषा आणि आजची भाषा यामध्ये फार मोठा फरक आहे. या सर्व बाबतीमध्ये आपण या ठिकाणी सविस्तरपणे चर्चा करणार आहोत, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra today news channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. गेल्या 10 महिन्यापासून राज्य सरकारला नामोहरम करणारे, राज्य सरकारला नमवणारे, राज्य सरकारला वाकवणारे, कधी नव्हे ते एवढा मोठ्या प्रमाणामध्ये समाज एकत्र करणारे manojjarange पाटील. एक असं म्हटलं, एखाद्या मोठ्या व्यक्तीविषयी असं म्हटलं जायचं, हमेशाच असं म्हटलं जायचं की बस ये नाम ही काफी है. गेल्या 10 महिन्याच्या कार्यकाळामध्ये एक असा अनुभव आला की manojjarange पाटील ये नाम ही काफी है, अशी संज्ञा त्यांच्याविषयी वापरण्यात येत होती. मात्र नेमकं काय घडलं की antarwalisarati ग्रामस्थांनी त्यांना विरोध केला? आता या बाबतीमध्ये आपण सविस्तर पहिल्यांदा चर्चा करूया. manojjarange पाटलांच्या उपोषणाला विरोध केलेला आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या अगोदर, लागायच्या अगोदर सर्व काही व्यवस्थित होतं. लोकसभा निवडणूक लढवण्याचं manojjarange पाटलांनी जाहीर केलं, 1500 उमेदवार देण्याचं जाहीर केलं. तसं सरकारला त्यांनी एक प्रकारे आव्हान देण्याचा प्रयत्न केला. कालांतराने त्यांनी ते त्यांचं जे काही त्यांनी तिथं घोषणा केली होती त्याच्यातून त्यांनी माघार घेतली. उमेदवार उभा करायचे नाहीत, पण अगोदर सांगितलं की जे तुम्हाला वाटतो जो maratha आरक्षण सपोर्ट करीन आरक्षणाला त्याला तुम्ही सपोर्ट करा, असं सांगितलं. त्यानंतर त्याच्यातून पुन्हा आणखी त्यांनी manojjarange पाटलांनी ते पण त्यांचं वक्तव्य माघार घेतलं आणि सांगितलं की आपण कोणालाही सपोर्ट करायचा नाही.
फक्त विरोध जो करतोय, जो आरक्षणाला विरोध करतोय त्याला मात्र पाडायचं. पाडायचं तर ते असं नाही पाडायचं, यांना असं पाडा की यांच्या पाच पिढ्या पुन्हा उभा राहिला नाही पाहिजे. हे त्यांच्या निवडणूक कार्यकाळामधलं ज्या ज्या ठिकाणी ते जात होते, ज्या ज्या बैठका घेत होते, ज्या सप्त्यामध्ये जाऊन बोलत होते, त्यानंतर manojjarange पाटलांनी प्रत्यक्षामध्ये यांना पाडा असं नाव घेऊन सांगितलं नाही, पण त्यांचा रोख कोणाकडे होता इथपर्यंत किंवा इतपत जनता अडाणी नाहीये. बीडमध्ये त्यांचा रोख कोणाकडे होता, परभणीमध्ये त्यांचा रोख कोणाकडे होता किंवा आणखी काही मतदारसंघामध्ये त्यांचा रोख कोणाकडे होता हे सर्व जनतेला कळत होतं. आणि ते वारंवार मग या दरम्यान मित्रांनो, या दरम्यान इतकं मोठ्या प्रमाणामध्ये जातीवादी स्वरूप निवडणुकीला आलं बीडमध्ये आणि परभणीमध्ये खास करून किंवा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी की obc maratha, बीडमध्ये वंजारी maratha, परभणीमध्ये धनगर maratha, एकंदरीत obc maratha असा वाद सर्वत्र पाहायला मिळाला. हे लोन बीड पर्यंत किंवा परभणीपर्यंत राहिलं नाही तर ते बाहेर पण पसरलं गेलं, जालना जिल्ह्यात पसरलं गेलं. हे सर्व सुरू असताना ठासून manojjarange पाटील सांगत होते की मी आणि माझा समाज जातीवाद करत नाही, जातीवाद समोरचे करत आहेत. मग एकंदरीत असं चित्र होतं की हे जातीवादी स्वरूप कोणीतरी आणतंय, मग manojjarange पाटील आणतायत का दुसरे कोणी आणतायत या बाबतीमध्ये आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची नाही. फक्त अंतरवाली सराटीच्या ग्रामस्थांची भूमिका का बदलली, मग एकंदरीत असं झालं की त्यांच्या शिष्टमंडळामधले काही लोक antarwalisarati ग्रामपंचायतमधले 2 ते 3 किंवा 4 ते 5 ग्रामपंचायत सदस्य हे आज सोमवारी जालना जिल्हाधिकाऱ्यांना भेटले आणि जाऊन त्यांनी सांगितलं की manojjarange पाटील यांना अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करण्याची परमिशन देऊ नका, जातीय वातावरण फार खराब होत आहे, चांगलं गाव आहे पण येणाऱ्या काळामध्ये आणखी त्याचे परिणाम होऊ शकतात आंदोलन जर झालं तर. एकंदरीत या मुद्द्यावरून अंतरवाली सराटीच्या ग्रामस्थांनी manojjarange पाटील यांच्या उपोषणाला विरोध केलेला आहे. त्याच्यातील काही सदस्यांनी बोलून दाखवलं की आमच्या गावामध्ये भाईचारा होता, गुन्ह्या गोविंदाने आम्ही नांदत होतो, पण अलीकडच्या काळामध्ये समाजासमाजामध्ये तेढ निर्माण झालं, गावामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे आणि एक दोन दिवसापूर्वी तर एक मोठी घटना होता होता राहिली असं त्यांच्या एका सदस्यानं सांगितलं. दुसऱ्या सदस्यानं पण तेच सांगितलं की manojjarange पाटील हे विचारातून बाजूला गेले, आंदोलनाला वेगळं स्वरूप येत आहे, समाजासाठी हे चुकीचं आहे असं बरंचसं त्यांनी सांगितलं. एकंदरीत या मुद्द्यावरून antarwalisarati ग्रामस्थांनी विरोध केला आणि manojjarange पाटील यांच्या आंदोलनामध्ये उभी फूट पडल्याचं यावरून दिसत आहे.
मित्रांनो, हे सगळं होत असताना दुसरीकडं manojjarange पाटील यांनी सुद्धा त्यानंतर तात्काळ त्यांनी सुद्धा मीडियाशी ते बोलले आणि त्यांनी सांगितलं की हे सरकार षडयंत्र रचत आहे, जाणीवपूर्वक कुणीतरी करत आहे, मी मागं सरकणार नाही, मी उपोषण करणार, maratha समाजाला आरक्षण मिळवून देणार, अशी त्यांची भूमिका होती. मात्र त्यानंतर मित्रांनो सायंकाळी काही यूट्यूब चॅनलला लाईव्ह येऊन त्यांनी इंटरव्ह्यू दिलेला आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की 4 तारखेला 4 जूनला होणारं उपोषण मी रद्द करत आहे. पुढं उपोषण कुठं करायचं, अंतरवलीला, इथून पुढं अंतरवाली सराटीमध्ये उपोषण होणार नाही, इथून पुढं कुठं करायचं उपोषण हे मी सांगतो, असं त्यांनी त्यावेळी त्यांची भूमिका मांडली. पुन्हा त्यावेळी सुद्धा त्यांनी सरकारवरती किंवा काही लोकांवरती आरोप केलेले आहेत की जर इथं तरीही ग्रामस्थांचा विरोध असताना मी जर उपोषण केलं तर काही जाणीवपूर्वक घटना घडून आणल्या जाऊ शकतात, पुन्हा मारहाण होऊ शकते ग्रामस्थांना, असं बरंचसं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांची भाषा मित्रांनो यावेळी गेल्या 10 महिन्यामध्ये नव्हती अशी मवाळ भाषा आणि काही प्रमाणामध्ये निराश झालेली भाषा त्यांची यावेळी दिसत होती. मग अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करणार नाहीत, आता कुठं उपोषण करणार आहेत हे लवकरच ते जाहीर करणार आहेत. त्यामुळं आपण त्यावर पण एक लक्ष ठेवून आहोत किंवा त्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवूया. पण सध्या जी आहे विषय तो 10 महिन्यामध्ये असणारे manojjarange पाटील आज manojjarange पाटील वेगळे दिसले. कारण maratha समाजाच्या बाबतीमध्ये जर विचार करायचं म्हणलं तर एवढं मोठं संघटन आणि एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये maratha समाज क्वचित लोकांना एकत्र करता येतो किंवा क्वचित लोकांच्या नेतृत्वाखाली एकत्र येतो. manojjarange पाटील यांनी खऱ्या अर्थानं राजकारणात न पडता सामाजिक लढा पुढे न्यायला पाहिजे असा म्हणणारा सुद्धा maratha समाजामधील वर्ग आहे किंवा इतर नागरिक सुद्धा तशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतात, पण शेवटी निर्णय त्यांचा आहे. पुन्हा वेगळ्या विषयावरती भेटू. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. व्हिडिओ कसा वाटला, विषय कसा वाटला या बाबतीमध्ये कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जाऊन सांगा. फक्त कृपया चुकीच्या कमेंट करू नका. पुन्हा भेटू, धन्यवाद.